हॅलो.
हां, बोला ताई.
ताई श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई बोला.
कशा आहात तुम्ही?
मस्त, मस्त. <chuckles> चालूच असतं आपलं.
<laughs> अ, खूप दिवसातनं होते अनुभव आणि म्हटलं वेटिंगला येतोय तर असू दे.
हो. हो, पाहिलं मी मागे पण तुमचे भरपूर मिस कॉल होते.
शेवटी प्रत्येकाच हा.
तुमचे काय अ, अ, नंबरच लागत नाही आता इतके हे होऊन जातात.
हो ना ताई, आता केवढे येतात, मी कंटिन्यू ऐकते ना, किती छान छान अनुभव आहेत अहो, किती शिकायला मिळतं त्याच्यातून.
हो, हो. हो. हां, खरं आहे.
खूपच खूपच काहीच माहिती नव्हतं तर थोड्या थोड्या गोष्टी म्हणजे बऱ्याचशा गोष्टी माहिती मिळायला लागली त्याच्यानुसार मग इकडे घरी पण आपण करतो.
हो, हो, हो. खरं आहे.
खूपच छान. हा अनुभव सांगायचा होता.
बरोबर. हां, बोला ना ताई.
तसे भरपूर आलेत पण अ, एक दो किती दोन तीन सांगते छोटे छोटे, चालेल ना?
<chuckles> हो, हो. हो, चालेल, चालेल सांगा.
चालेल ना ताई, आहे ना वेळ? तुमचं जेवण झालं का?
हां, मॅडम फक्त पटापट सांगा कारण आज खूप जणांचे घ्यायचे आहेत.
हा का?
हां.
मग उद्या करू ताई?
नाही, नाही बोला ना तुम्ही सांगा ना.
बोल. हा अ, काय झालं म्हणजे एक माझ्या स्कूलचाच अनुभव सांगते.
हं.
अ, म्हणजे आता मी नवीन स्कूलला आली आणि तिथे कसं मी ऍक्च्युली कॅथलिक स्कूलला आहे ना.
हां, हां, हां.
हा तर तिकडे सगळंच म्हणजे ऑलमोस्ट नाईन्टी पर्सेंट तेच आहेत त्यांचे. आम्ही पाच सहा जणच आहोत फक्त मराठी.
हां, हां, हां.
हा तर त्या नवीन रूल इकडे की म्हणजे स्पीच द्यायचं असतं एक अ, पाच मिनिटाचं वगैरे आणि भरपूर मुलं आहेत, ती जुनी स्कूल आहे ऍक्च्युली.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा भरपूर अ, जुनी आहे स्कूल.
हं.
तर अ, मग तिकडे पाच मिनिटाचं असं स्पीच द्यायचं असतं.
हं. हं, हं.
तर अ, मग अ, मी काय केलं की अ, आणि अ, जवळजवळ ते एकोणीसशे सत्याहत्तर सालची आहे ना स्कूल.
ओह! अरे वाह!
हो आणि टीचर्स पण इतके जुने आहेत ना, नाईन्टी थ्री पासन वगैरे असे टीचर्स तिकडे.
हां. बापरे!
हो हो खूप आणि भरपूर एजेड आहेत ऑलमोस्ट म्हणजे बऱ्यापैकी आहेत हा.
अरे वाह! हं, हं. हं, हं.
तर ते फाय पाच मिनिटाचं द्यायचं होतं आणि नवीन कन्सेप्ट आपल्याला काय माहिती नसतं ना, नवीन स्कूलला नवीन रूल सगळं असतं.
हो, हो, हो. बरोबर.
तर म्हटलं अच्छा अरे बापरे हे काय, आणि मुलं इतके आहेत ना अहो, प्रत्येक डिव्हिजन म्हणजे सहा सहा division A B C D F पर्यंत प्रत्येक क्लासमध्ये असे पंचावन्न अठ्ठावन्न साठ साठ मुलं अशी आहेत.
<clears throat> बापरे! ओह!
हा तर मग ते सगळे असेंब्ली ग्राउंड वरती वगैरे असं ते स्पीच द्यायचं असं टीचर आणि त्यांचे प्रोनाऊन्सिएशन, ते लहान लहान मुलं इतके फ्लुएंट इंग्लिश बोलतात की भयानक एकदम म्हणजे खूपच.
अच्छा, अच्छा. हां. हां. हो, हो. खरं आहे, खरंच.
हो त्यांचे ते सगळे हे असतात. तर म- आणि माझं मॅथ्स आणि सायन्स आहे, सो मग अ, सगळे ते टीचर्स हा तर टीचर्स आहेत ना सगळे स्पीच देतात, तर त्यांचे प्रोनाऊन्सिएशन इतके म्हणजे सुपर्ब.
हं. अरे वाह!
ते आमचे ब्रदर वगैरे आहेत ते पण जर्मनी वगैरे असे म्हणजे हे असं आहेत लोक ते खूपच हे आहे.
हां, हां.
तर मग आता म्हटलं माझं स्पीचचं होतं टॉपिक <clears throat> तर ऍक्च्युली लिस्ट पाठवली की पुढच्या आठवड्यात हे हे टीचर्सने स्पीच द्यायचंय.
<coughs> हो. हां. हां.
तर म्हटलं अरे बापरे, आणि पहिलेच मला जसं समजलं मी म्हटलं अरे बापरे टीचर्स आता शेवटी मुलांसमोर थोडं आपल्याला किती, आता हल्लीची मुलं पण एवढी ऍडव्हान्स आहेत ना की आपल्याला इतकं प्रिपेअर जावं लागतं ना, कधी काय प्रश्न विचारतील हे पण सांगू शकत नाही.
हां. बरोबर. खरं आहे. खरं आहे.
आणि मग थोडंसं काय आपला टीचरच एखादा शब्द इकडे तिकडे झाला तरी मग ते थोडं अ, हे होतं, म्हटलं फुल्ली प्रिपेअर जायला पाहिजे.
हं, हां, हां.
मग माझं आलं आणि नेमकी योगायोगाने गुरुवारीच त्या टीचरने सीनियर टीचरने माझं नाव हे केलं, थर्सडे माझं नाव तिथे हे केलं, की तुला बोलायचं.
हां.
म्हटलं ओके.
अच्छा.
हां आणि गुरुवारच नेमकी अ, हे झाला, की अ, त्या दिवशी म्हटलं अरे बापरे!
अरे वाह!
स्वामींनी माझ्यासाठी हा दिवस तो माझ्यासाठीच ठेवला वाटतं.
हां, खरं आहे, खरं आहे.
<chuckles> आणि अ, म्हणजे इंग्लिशच असेंब्ली सगळं प्रेयर वगैरे सगळं इंग्लिशमध्येच होतं तिथे.
बापरे! हां, हां.
हो, हो, हो. तर म्हटलं आता ठीक आहे, पण काय आता स्वामी कृपा, प्रयत्न तर आपण करायचेच आहेत.
हं. हां, हां, हां.
<chuckles> शेवटी प्रयत्न केला तर त्याला फळ पण चांगलंच येईल ना.
खरं आहे, खरं आहे. हां.
हां, तर मग खूप दिवसापासून प्रिपरेशन चालू होतं. सायन्स मी एक टॉपिक घेतला होता, सायन्स इन our life, म्हणजे सायन्स कसं इम्पोर्टंट आहे आपल्या लाईफमध्ये.
हां, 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 हां. बरं.
आणि अ, बाकीच्यांनी व्हॅल्यूज वगैरे घेतात सीनियर बरेच टीचर्स, म्हणजे आपल्या ज्या व्हॅल्यूज
हो, हो, हो. बरोबर.
त्याच्यावरती त्यांना पाच मिनिटाचं अ, करायचं. पण मी म्हटलं असा टॉपिक घेऊ.
हं.
मग मी ते प्रिपेअर केलं, श्री स्वामी समर्थ लिहिलं आणि लिहायला घेतलं.
हां, हां.
अ, पेजवरती म्हणजे अ, नोटबुकवरती लिहिलं. ते सगळं झालं.
हां.
मग माझा दिवस आला ताई. इतकं प्रिपरेशन केलं होतं अहो खूप दिवस आधी मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग करून आपलं कसं बोलतो आपण, आपले एक-एक शब्द प्रोनाउन्सिएशन कसे निघतात, काय सगळं आणि इतक्या मुलांमध्ये जवळ-जवळ हजार बाराशे मुलांमध्ये आपण एकटं बोलायचं माईकमध्ये.
<chuckles> हो. हं. बापरे! सोपं नसतं. खरं आहे.
सोपं नाहीच होत आणि ती स्कूल थोडी आहे बऱ्यापैकी म्हणजे भरपूर अ, <chuckles> हां, तर अ, तर मग अ, आला दिवस म्हटलं ठीक आहे.
स्टँडर्ड.
आदल्या दिवशी पण असं घाबरत-घाबरत दुसऱ्या दिवशी पण म्हटलं असू दे स्वामी आहेत ना, टेन्शन नाही घ्यायचं असं.
<chuckles> हां. हां, हां.
हां आणि मग मी त्यामध्ये तिन्ही लँग्वेज यूज केल्या होत्या आणि थोडे असे म्हणजे भारदस्त म्हणजे बोलतात ना एक दोन वर्ड्स असे छान-छान टाकले होते, जे एका टीचरला पण खूप आवडले होते, की future of our nation, my dear students वगैरे असे छान होते बऱ्यापैकी हां, स्वतःची क्रिएटिव्हिटी थोडं हे करून आणि हे हां, ताई तेच ना.
हां, हां. हो, हो, हो. अरे. अरे. वाह! हं. हां, ते फार महत्वाचं असतं. क्रिएटिव्हिटी महत्वाची असते.
ॲक्चुअली म्हटलं आपण आपलं बेस्ट द्यायचं.
हं.
बाकी बाकीच्या लोकांशी कंपेअर नाही करायचं. आपण कसं चांगलं होऊ ते कशाला दुसरे हां, दुसरे कसेही बोलत पण आपण आपलं बेस्ट द्यायचा प्रयत्न तोच.
अगदी. तेच असतं. बरोबर. बरोबर, बरोबर.
अ, आणि असेंब्ली सुरू झाली आणि बाजूला त्या मुली असेंब्लीच्या ना सगळ्या फिफ्थ अ, पा पाचवी हां, पाचवी सहावी च्या मुली आणि नेमकी योगायोगाने की तो म्हणजे एक रूम आहे म्युझिक रूम तिथे माईकमध्ये बोलायचं.
हां, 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 हां. हं.
नेमकी बरं झालं ते असेंब्ली ग्राउंडमध्ये नव्हतं. म्हणजे ते एक स्वामींनी मला हे केलं कारण एवढ्या मुलांमध्ये समोर थोडंसं भीतीच वाटते ना, ब्रदर्स वगैरे लोकं असतात.
अच्छा. हां. हो, सुरुवातीला.
हां, तर पण माझं योगायोगाने ते तिकडे रूममध्ये आलं फक्त माईकमध्ये बोल बोलायचं.
बरोबर.
पण तिथे होतात ना आपली नाव घेतात आणि आता अ, स्पीच देणार आहे तसं थोडं ते अनाउन्स करतात ना.
हं. हो, हो. हां, हां, हां. खरं आहे. हां.
प्रत्येक क्लासमध्ये माईक्स वगैरे प्रॉपर सगळं हे आहे ना.
अरे वाह! हां.
तर मी सुरू केलं. म्हटलं श्री स्वामी समर्थ नुसतं कंटिन्यू तर चालूच होतं आणि अशी का म्हणजे थोडंसं घाबरायला होतच ना ताई.
हां, हां. होतच, होतच.
एवढं माईकमध्ये आणि आपले प्रोनाउन्सिएशन आपलं आणि त्यांच्यामध्ये थोडा फरक.
खरं.
तर मग सुरू केलं, सगळं झालं आणि त्यानंतर जसं झालं आणि मला असं की जाऊ दे आपली वेळ म्हणजे निघून जायला पाहिजे बस एवढंच आपलं हे, की आपण म्हणजे नाही का ते एक नाव आलं तर आपलं होऊन जाऊ दे बाबा बस स्वामी म्हटलं.
हो, हो. हां. हं. हं. हं, एकदाचं होऊ दे मोकळं. हां.
हां, म्हणजे ती वेळ निघून गे जाऊ दे स्वामी कृपेने तुमच्या असं आणि मी बोलली माझ्याकडनं मी तर अ, ते झालं आणि त्याच्यानंतर जे टाळ्यांचा कडकडाट झाला ताई.
हां, हां. खरं आहे. हां. वाह!
<chuckles> हो, इतकं म्हणजे बोलतात ना, प्रयत्न माझे होते पण साथ स्वामींची आणि शरीर माझं होतं पण शब्द स्वामींचे होते असं.
वाह! वाह! बघा. हां. अरे वाह!
<chuckles> ताई हो आणि ॲक्चुअली हा एक दीड महिना झाला होता.
किती सुंदर.
पण म्हटलं कसं आपण आपली स्तुती करण्यासाठी नाही फोन
नाही, स्वामींनी तो कॉन्फिडन्स दिला ना ताई तुम्हाला आणि बघा हॅलो. हॅलो.
हां, हां ताई. हॅलो.
हां, म्हणजे स्वामींनी तो कॉन्फिडन्स दिला आणि तुमच्या हा अनुभव ऐकल्याने बऱ्याच जणांमध्ये ती हिंमत येईल, की आपले स्वामी आपल्याबरोबर हे करतात.
हां, हां. तेच माझं म्हणणं होतं. हां. हां, ॲक्चुअली बरोबर. खरं प्रयत्न जो माणूस करतो ना ताई, त्याचं फळ इतकं सुंदर आणि इतकं मला तर इतकं आणि माझं असं की जाऊ दे पटकन होऊन जाऊ दे बाबा, पटपट, पटपट होऊन जाऊ दे असं. आणि जसं मी खाली उतरली म्हणजे तीन फ्लोअर आहेत, जसं खाली उतरली ना, "Teacher your uh, speech was too good."
हां.
Teacher प्रत्येक क्लासमध्ये माझे सहा सात लेक्चर्स होते ना, नुसतं टाळ्यांचा कडकडाट आणि केबिनमधनं सुपरवायझर आमच्या बोलल्या, टीच "योगिता अ, बहुत अच्छा था, your teach uh, speech was too good."
अरे वाह! हां. wow!
आणि टॉपिक छान होता. अगदी चारोळ्या अ, त्याच्यामध्ये मराठी, हिंदी असं सगळं वापरून मस्त केलं होतं ना. एक दोन
अच्छा, मराठी, हिंदी पण वापरलं होतं त्यात?
ते अ, ॲक्चुअली लास्ट अ, म्हणजे मी थोडी एक छोटीशी कविता लिहिली होती.
वाह!
हां, असं म्हणजे थोडी होती.
अच्छा, अच्छा.
हां, टिक-टिक करती घडी हमारी असं थोडंसं ते अलाराम सायन्स कसं आहे आपल्या जीवनामध्ये उपयोगाचं, असं मी थोडंसं केलं होतं ना.
वाह! हां, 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 हां. अरे वाह! सांगा ना, बोलून दाखवा ना कविता.
हां. <chuckles> ॲक्चुअली अ, <clears throat> एकच मिनिट हां.
हां.
अ, आहे का वेळ?
हं.
<laughs>
हं. किती छान ना.
सॉरी हां, तीन ना.
ॲक्टिव्हिटी पाहिजे.
हां. ॲक्टिव्हिटी तेच आणि माझं मेन मला हे सांगायचं आहे, जेव्हा आपण अतोनात प्रयत्न करतो ना ताई, त्याचं फळ हे स्वामी आपल्याला इतकं गोड देतात ना आणि फक्त प्रयत्न आणि त्याच्या म म्हणजे कॉन्फिडन्स तर खूपच स्वामींनी माझं हे केलं.
हां, हां. खरं आहे, खरं आहे.
तो एक अनुभव आहे आणि एक छोटासा दुसरा दोन मिनिटात सांगते.
बरोबर. हां, हां.
अ, हां आणि ते सगळे टीचर्स सगळे आणि खरं सांगू का आपण थोडंसं म्हणजे ब- ते त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये थोडं करा बाबा हे करतील का वगैरे असं थोडं असतं ना ताई.
हां. हां, हां. बरोबर वाटतंच.
हां, मराठी म्हणजे मला असं असं माझ्या मनामध्ये होतं.
खरं आहे. हां, हां.
प्रत्येकजण कसं थोडंसं आपण बघतो आता टीचर टीचरमध्ये कसं असतं आपल्याला माहिती ना.
हो, हो. खरं आहे, खरं आहे.
हां, हां. तर ते नवीन आणि ही कशी बोलेल काय आणि प्रत्येक टीचर अहो दोन तीन दिवस कंटिन्यू योग अ, माझं नाव घेऊन सांगायचे ती मस्त स्पीच बोलली हां, थोडं मराठी पटकन आपण बोलतो त्यांच्याशी ना म्हणजे असं नॉर्मली टॉकिंग होतं.
<chuckles> हां, हां. हां, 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 हां.
तर मस्त म्हणजे प्रत्येक जणांनी मला असं कोणीच नाही का नाही सांगितलं हो.
बरं. कौतुक करत होते. अरे वाह!
आणि स्टुडंट्सने तर वेगळे आणि टाळ्यांचा इतका कडकडाट झाला ना, अख्खी पूर्ण शाळा दुमदुमली सारखं.
वाह! वाह, वाह!
इतकं हो.
किती सुंदर.
हो ना ताई, मला माझा त्याचा आनंद अश्रू मी म्हटलं आली आणि स्वामींना पाया पडली.
<chuckles>
स्वामी तुमच्यामुळेच किती माझं आज माझं असं की बाबा आपलं हे होऊन जाऊ दे.
बरोबर.
प्रसंग म्हणजे जे अ, हे करायला पाहिजे ते नको काही नसलं तरी पण ती वेळ निघून जाऊ दे असं.
<chuckles>
आणि दुसरा अनुभव हां आणि केंजळे दादांची एकदा अशी व्हिडिओ बघितली.
खरं आहे ताई. हां.
दादा नाही का म्हणत होते एका ताईंची माळ ती अशी गोल-गोल फिरत होती.
हां, हां. हो, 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 हो.
हां, हां, हां. तर ताई ते दा दादांचे शब्द मला इतके म्हणजे आठवतात ना, ते बोलतात ना आपल्या हृदयामध्ये असतात अ, एकदम हे कोरून जातात.
हो, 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 हो.
तर ते
हां.
की स्वामींना आज्ञा करू नये, की ते ब्रह्मांड नायक आहेत नाही का?
हां, हां. हां, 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 हां.
हां, हां. तर ती गोल फिरा, अशी फिरा वगैरे असं काही.
ऑर्डर नाही देऊ त्यांना. हां.
हां, तर अ, ते बोलतात की नाही का तुम्हाला बाळ म्हणून स्वीकारलंय हेच खूप आहे स्वामींनी. बाकीचे तर बाहेर अ, असे बाहेरून गेटमधूनच जातात नमस्कार करून.
बरोबर आहे.
तुम्ही आतमध्ये येता, स्वामींना नमस्कार करता.
हं.
मला ते त्यांनी हे केलेलं आहे, त्यांनी जवळ घेतलेलं आहे.
हां, हां.
तर म्हटलं ही खरंच गोष्ट आहे.
हां.
मी आईलाच बोलली, "आई काय गं मी असं सांगितलं स्वामी मला प्रसाद द्या फुल म्हणून ते मागे अनुभव शेअर केला होता."
हं.
म्हटलं माझं मी तुम्ही ब्रह्मांड नायक आहेत आणि मी सांगितलं
हं. हां, हां.
त्यापुढे मी कधीच असं करणार नाही. आणि अ, जे म्हणजे जसं आहे तसं फक्त तुम माझ्या नाव म्हणजे तुमचं नामस्मरण होऊ एवढंच माझं हे आहे असं.
हं. हां, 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 हां.
हां, हां. तर अ, मागच्या गुरुवारी काय झालं, मी अ, आपलं तारक मंत्र अ, माळ जपले स्वामींची आणि तारक मंत्र बोलण्यासाठी अकरा वेळेस मग मी ते मणी काय करते अकरा इकडे ढकलते आणि मग एक झाला की एक ढकलते मणी, एक झाला की एक असं करते ना, म्हणजे आपला मोजण्यासाठी.
हं. हां, हां. हं. हां, हां. हां, हां, हां. बरोबर, हां.
हां, तर मग ते मी करत होती, करत होती. तारक मंत्र बोलते, बोलते तर ताई ती म्हणजे अ, गुरुचरित्राचं अध्याय चौदावा अठरावा वाचते, ते छोट्या-छोट्या पोथी आहेत आणि एक अ, आपलं स्वामी चरित्र आहे. तर ते मी माळ कशी मग काउंटिंग करताना थोडी खाली हे करते तर
हो, हो.
ती तर मी म्हटलं, "स्वामी काय हो तुम्ही रागावले की काय माझ्यावर? मला स्वामी तुम्ही आता अनुभवच दिले नाही."
<chuckles>
<chuckles> तर ना ताई ती माळ पूर्ण छातीपर्यंत स्वामींच्या.
बापरे!
ताई ते नारळ कसा असा वरती हळू-हळू, हळू-हळू जातो ते पाणी बघतो आपण बघा.
हो, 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 हो.
हां, मॅग्नेट कसं असतं तसं ते पूर्ण.
तसं.
तर ती पूर्ण ताई स्वामींच्या छातीपर्यंत माळ, की बाबा पोहोचली माझी सेवा असं त्यां मग हां.
अरे वाह!
<chuckles> असं झालं.
किती छान.
हां आणि अ, हो.
खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई.
ओ हो, हो. चालेल. श्री स्वामी समर्थ ताई.
हां, <unintelligible> ताई.
हो, हो. Thank you.